म्हणजे आता तुमच्यापैकी आता वैदेही, तू नाटक बघितलं होतंस का मूळ, म्हणजे जर कधी अलीकडं आलेलं वगैरे, आणि तुला जेव्हा आपल्याला मानापमान करायचं आहे असं, तर तेव्हा पहिले थॉट्स, पहिले विचार तुझ्या मनामध्ये काय होते?
अ, मी संगीत मानापमान विषयी ऐकलं होतं. मी संगीत नाटकं काही पाहिलेली होती अर्थातच, अ, परंतु संगीत मानापमान पाहिलेलं नव्हतं रंगमंचावर. अ, पण मला नाटकाविषयी माहिती होतं, मला कथेविषयी माहिती होतं, कारण आमच्याकडे घरात बऱ्यापैकी आईवडिलांनी ही जुनी नाटकं सगळी पाहिलेली होती, त्यामुळे कल्पना होती की नाटकाचा बीज काय आहे नाटकाचं. आणि जेव्हा हे माझ्या वाट्याला आलं तेव्हा मला साधारण ऐकून माहिती होतं की भामिनीची व्यक्तिरेखा कशी आहे. त्यामुळे मी जरी नाटक पाहिलेलं नसलं तरी सुद्धा मला ती एक काय म्हणूया एक चॅलेंजच वाटली, कारण ते थोडंसं क्लिष्ट आहे ते पात्र, खूप शेड्स आहेत त्याला, खूप काही घडतं, लाडावलेली मुलगी, गर्विष्ठ आणि मग स्वतःच्या अनुभवातनं आयुष्य कळलेलं, असा तो जो एक ग्राफ आहे तो मला इंटरेस्टिंगही वाटला, चॅलेंजिंगही वाटला.
लाडावलेली मुलगी.
त्यामुळे ते जेव्हा पहिल्यांदा कळलं की हे असं मुळात संगीत मानापमानवर आधारित एक चित्रपट होतोय, तेव्हाच मला असं वाटतं की मी खूप एक्साइटेड होते आणि मी वाट पाहत होते की कोण असणार आहे भामिनी. आणि ते जेव्हा माझ्या वाट्याला आलं तेव्हा मला अर्थातच मी म्हणजे नाही म्हणायचं काही कारणच नव्हतं, मी एका पायावर तयार झाले, कारण कुठल्याही अभिनेत्रीला काहीतरी चॅलेंजिंग करायला मिळालं तर आवडतंच करायला.
पण.